नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7062 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 765 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना, जात आहे हॅबिड, आवक आलेली 968 क्विंटलची, किमान दर भेटले 7690 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7906 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 2190 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 7789 रुपये आणि सर्वात दर भेटले 7789 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 2074 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7789 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे, जात आहे लोकल, आवक आलेली 631 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7310 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 67 क्विंटलची, किमान दर भेटले 6720 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली 1322 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1424 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7505 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2750 क्विंटलची, किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 8060 आणि सर्वात दर भेटले 7850. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 555 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यावरून आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.